आपण दोन दिवसानंतर भेटतोय. ॲक्च्युली काय झालं, माझी तब्येत खराब होती, त्यामुळे मी काही शूट केलं नव्हतं आणि कंटिन्यू झोपून होते त्यामुळे. पण आज मला बरं वाटतंय, त्यामुळे म्हटलं की आज तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावं, कारण ब्लॉग शेअर नाही केला ना मला असं काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं. आजचं रुटीन शेअर करते. ॲक्च्युली बेलाला गहू लावायचे होते, ती गवत खाते त्यामुळे मग तिला गहू लावले आधी. त्याच्यानंतर बेड वगैरे आवरून घेतला आणि दोन तीन दिवस झालं घराकडे काही लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे घरामध्ये बरीचशी धूळ वगैरे झाली होती. आधी बेडशीट वगैरे चेंज करून घेतलं सगळं, त्यानंतर घरं झाडून घेतले आणि भांडे भरपूर पडले होते. रात्री मी स्वयंपाक केला आणि दमल्यामुळे आम्ही तशीच झोपून घेतलं आणि माझे भांडे राहिले होते तसेच, मग ते क्लीन करून घेतले. काल दूध घेऊन आले होते ते गरम करायला ठेवलं. घरातल्या भाज्या वगैरे संपल्या होत्या, मग तेच आणण्यासाठी बेलाला घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो. तिथे गेल्यानंतर मला पाणीपुरीवाला दिसला आणि मी मसाला पुरी खाल्ली आणि बेला माझ्याकडे बघत होती. त्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर ना प्रकाशचे मित्र येणार होते घरी, त्यामुळं जेवण बनवायला घेतलं आणि आज मी पनीर मसाला बनवणार होते, त्याच मसाल्याची तयारी करत होते. आणि मला ना थोडासा त्रास होत होता, त्यामुळे प्रकाश मला इथे मदत करत होता चपात्या बनवण्यासाठी. ॲक्च्युली तो लच्छा चपाती बनवायची प्रयत्न करत होता, पण ते फेल झालं आमचं. मग त्याला म्हटलं तू फक्त भाजू लाग, मी पटकन पटकन चपात्याच करून घेते. मग मी चपात्या लाटल्या आणि त्याने छान अशी भाजून घेतल्या. असा होता आजचा दिवस. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.